दोन दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून नवऱ्याला तिच्या पत्नी आणि सासू व मेहुण्यांनी मारहाण केल्याची घटना सोलापुरात घडली. शंकर किंकर कांबळे, वय चौतीस वर्षे, राहणार धोत्रेकर वस्ती, भवानीपेठ यांनी दिलेल्या फिर्यादनुसार सारिका कांबळे पत्नी, महादेवी मोरे सासू, प्रकाश मोरे मेहुणा, निकेश कांबळे मावस मेहुणा, राहणार गांधीनगर झोपडपट्टी नंबर दोन, अक्कलकोट रोड, सोलापूर यांच्यावर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी हे बावीस जून रोजी रात्री एक वाजता घरी झोपले असता हे सर्वजण घरासमोर येऊन आरडाओरडा करू लागल्याने फिर्यादी घराबाहेर आले. दोन दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून सर्वांनी मिळून फिर्यादीस शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागले. तसेच आरोपी महादेव मोरे हिने चप्पलने फिर्यादीचे उजव्या डोळ्यावर मारहाण केली. त्यावेळी फिर्यादीची आई रुक्मिणी ही भांडण सोडविण्यासाठी आली असता तिला देखील नमूद आरोपींनी शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच महादेवी मोरे हिने फिर्यादीचे आईचे तोंडावर चप्पलने मारहाण करून दुखापत केली आहे.